दया कर दान भक्ति का हमें परमात्मा देना। दया कर दान भक्ति का हमें परमात्मा देना। दया करना हमारी आत्मा को शुद्धता देना।
विराजमान आपल्या प्रशालेचे प्राचार्य आदरणीय पाबळे सर, त्याचबरोबर ज्येष्ठ शिक्षिका आदरणीय खरात मॅडम, त्याचबरोबर आपल्या जनता शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष आणि आपल्या प्रशालेतील ज्येष्ठ शिक्षक आदरणीय कारले सर,
हमारे ध्यान में आओ प्रभु, आंखों में बस जाओ। हमारे ध्यान में आओ प्रभु, आंखों में बस जाओ। अंधेरे दिल में आकर के परम ज्योति जगा देना। दया कर दान भक्ति का हमें परमात्मा देना।
अनुभव मी तुम्हाला सांगत आहे. आपल्या शाळेतील स्काउट गाईडचे वर्ग 9वी अ आणि 8वी अ या दोन वर्गांचे श्री दत्ताश्रम येथे कॅम्प गेलेला 14-15 तारखेला. तेथे स्काउट गाईडच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला खूप चांगले मार्गदर्शन केले. पहिल्या दिवशी आम्हाला नॉटिंग शिकवली आणि आमच्या आरोळ्याही घेतल्या. दुसऱ्या दिवशी आम्ही विना भांड्याचा स्वयंपाक केला. प्रत्येक संघाने कोणता ना कोणता चांगला पदार्थ केलेला होता. आणि शेवटी माननीय भाऊ म्हणजेच श्री दत्त आश्रम.
इयत्ता 8वी अ मध्ये शिकत आहे. तुम्हा सर्वांना माहितीच असेल की इयत्ता 8वी अ आणि 9वी अ या वर्गाचा स्काउटचा कॅम्प दिनांक 14 आणि 15 फेब्रुवारीला आयोजित करण्यात आले होते. मग त्या कॅम्पमध्ये मी खूप काही शिकलो, पण मी त्यापूर्वी आमचे स्काउट गाईडचे शिक्षक श्री मिलिंद संधान सर यांचे मनापासून आभार मानतो की त्यांनी आम्हाला ह्या कॅम्पमध्ये नेलं आणि आम्ही तिथं खूप प्रकारच्या शिकलो. आम्हाला त्यांनी निसर्गाच्या सानिध्यात नेलं. तिथं चार भिंतीच्या वर्गात बसून आम्ही जे शिकतो तिथं ते थोडं वेगळ्या प्रकारे होतं आणि ते माझा अनुभव खूप चांगला होता.
आठवीमध्ये शिकते आहे. आमचे समदान सर, आमचे स्काउटचे शिक्षक मिलिंद समदान सर यांनी आमचा 14 आणि 15 फेब्रुवारी रोजी कॅम्प नेला होता श्री दत्ताश्रमामध्ये. तिथे आदरणीय भाऊ यांनी आमच्यासाठी सगळी सोय केली होती व आम्ही तिथे वेगवेगळे स्काउटचे शिक्षक आले होते. त्यांनी आम्हाला अंदाजे झाडाची उंची, अंदाजे एखाद्या नदीची रुंदी, लांबी कशी मोजायची हे शिकवले. तसेच आम्हाला विविध गाठी शिकवल्या. प्रत्येक स्काउट आणि गाईडच्या युनिफॉर्ममध्ये.
अरे नमस्कार, झोपले काय? नमस्कार. मंचावरती उपस्थित असणारे आपल्या प्रशालेचे आदरणीय प्राचार्य बाबळे सर, आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे जनता शिक्षण संस्थेचे विद्यमान उपाध्यक्ष आदरणीय कारले सर, शिक्षक प्रतिनिधी अक्षर सम्राट आमचे मित्र संजयजी शिरसाट, या प्रशालेच्या ज्येष्ठ शिक्षिका आणि आजच्या
माननीय कारले सर, स्काउट गाईडचे प्रमुख संधान सर, गोंटे मॅडम, उपस्थित सर्व बंधू भगिनी, विद्यार्थी मित्र, आत्ता संधान सरांनी जे काही सांगितलं किंवा क्षीरसागर सरांनी जे काही सांगितलं यापेक्षा वेगळं काही मी सांगणार नाही. तर आपण शालेय जीवनामध्ये हे स्काउट गाईड आणि थोडं मोठे झाल्यानंतर कॉलेज जीवनामध्ये NCC हे शासकीय उपक्रम राबवतो. घरामध्ये आईवडील तुम्हाला संस्कार करतातच, इथे शाळेतही आम्ही संस्कार करतोच आहे, तरी पण आपल्याला वर्गातून खाली या म्हटल्यानंतर जिन्यातून आपण सरळ चालत नाही, पुढच्या लात तरी मार, याला तरी ढकल, त्याला तरी काही.
कार्यक्रमाच्या शेवटचा जो काही गोड कार्यक्रम आहे, आता जे काही आपले पाहुणे आपल्याला लाभलेले असतात त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त कर.
बहा दो प्रेम की गंगा, दिलों में प्रेम का सागर. बहा दो प्रेम की गंगा, दिलों में प्रेम।
का सागर, हमें आपस में मिलजुल के प्रभु रहना सिखा देना। दया कर दान भक्ति का हमें परमात्मा देना। हमारा धर्म हो सेवा, हमारा कर्म हो सेवा, हमारा धर्म हो सेवा, हमारा कर्म हो सेवा, सदा ही मान हो सेवा, वो सेवक चर बना देना। दया कर दान भक्ति का हमें परमात्मा देना। वतन के वास्ते जीना, वतन के वास्ते मरना, वतन के वास्ते जीना, वतन के वास्ते मरना, वतन पर जा फिदा करना, प्रभु हमको सिखा देना। दया कर दान भक्ति का हमें परमात्मा देना। दया करना हमारी आत्मा को शुद्धता देना। दया कर दान भक्ति का हमें परमात्मा देना।
जनता की पिछड़ी कोई न जाती हो, सबसे सबको प्रीति हो, देश धर्म से नीति हो, हम सबके ही साथी हो, हम सब कष्ट उठाएंगे, सब मिलकर सुख पाएंगे, सब मिलकर प्रभु गुण गाएंगे, सत का जश्न फैलाएंगे। बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयम्पि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयम्पि संघं शरणं गच्छामि, तृतीयम्पि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयम्पि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयम्पि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेषु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु साधु.
हे परमेश्वरा, तुझे नाव पवित्र मानले जावो, तुझे राज्य असो, जसे स्वर्गात तसे पृथ्वी. तुझ्या इच्छेप्रमाणे हो. आमची रोजची भाकर आज आम्हास दे आणि जसे आमचे गुन्हे आम्हास सोडले आहे तसेच तू आमचे गुन्हे आम्हास सोड आणि आम्हास परीक्षेत आणू नको, तर आम्हास वाईटापासून सोडव, कारण की राज्य, सामर्थ्य आणि गौरव ही सर्व काल तुझीच आहे. आमेन.
ॐ भूर्भुवस्वः तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ॐ भूर्भुवस्वः तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ॐ भूर्भुवस्वः तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ॐ भूर्भुवस्वः तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ॐ भूर्भुवस्वः तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्.
من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. الحمد لله رب العالمين الرحمن الرحيم مالك يوم الدين إياك
وإياك نستعين. اهدنا الصراط المستقيم، صراط الذين أنعمت عليهم غير المغضوب عليهم ولا الضالين. آمين. إنا أعطيناك الكوثر، فصل لربك وانحر، إن شانئك هو الأبتر. قل أعوذ الصمد، لم يلد ولم يولد ولم يكن له كفوا أحد.
We shall overcome, we shall overcome, we shall overcome someday. Oh, deep in my heart, I do believe we shall overcome someday. We will walk hand in hand, we will walk hand in hand, we will walk hand in hand someday. Oh, deep in my heart, I do believe we shall overcome someday. We shall live in peace, we shall live in peace, we shall live in peace someday. Oh, deep in my heart, I do believe we shall overcome someday. The truth will